नमस्कार, मी सोनल बशिरे, the panther टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ज्याप्रमाणे उल्हासनगरच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू सुरूच होत्या आणि सगळ्यांनी असे गृहीत धरले होते, येणाऱ्या काळामध्ये उल्हासनगरमधील ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष राजेंद्र चौधरी हे लवकरच शिंदे गटात सामील होणार आणि आज त्याचप्रमाणे घडलं. परवा रात्री सेंट्रल पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर त्यांना नजरबंद ठेवण्यात आले होतं असं सांगण्यात आलं होतं, परंतु एफ I आरच्या कॉपीमध्ये त्यांच्यावरती वेगवेगळे कलम लावली होती आणि अनेक गंभीर कलम होती त्यामध्ये, तरी देखील त्यांना सकाळी सोडण्यात आलं. मध्यंतरीच्या काळात किंवा सकाळी असा कोणता मोठा मोठा तह झाला की जेणेकरून त्यांना सोडण्यात आलं. हा एक प्रकारे राजकीय खेळ होता की त्यांच्यावर दबाव आणण्याचा एक वेगळा प्रकार होता. कारण पोलीस ठाण्यातून बाहेर आल्यानंतर शाखेमध्ये जात असताना आणि संपर्क प्रमुख यांच्या शाखेमध्ये जात असताना त्यांच्या चेहऱ्यावरील जे भाव होते ते सांगून जात होते की एखादे काही वेगळेच घडणार आहे म्हणून.
तर मला काल पोलिसांनी डी सी पी साहेबांनी बोलवलं असं सांगून सेंट्रल पोलीस स्टेशनला नेलं होतं आणि एक अर्ज आला, त्या अर्जाचा जबाब माझ्याकडनं घेतला आणि मी तो जबाब दिला. आज दुपारी पोलिसांनी मला सोडलं आणि जेव्हा आम्ही तुम्हाला बोलू आणि आम्हाला तपास कामात सहकार्य करा असं सांगितलं आणि मी त्यांना ज्या काही तपास करा काम असेल, ज्या काही तपास कामामध्ये मी सर्व सहकार्य करायला तयार आहे.
रात्रभर आपल्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन ठेवलं होतं असं समजतंय. काय नेमकं कारण होतं, आपण विचारलं का?
अर्ज आला होता, तक्रार दिलेली आहे, लेखी तक्रार दिलेली आहे आणि त्या तक्रारी अनुसार रात्रभर पोलिसांनी बसून ठेवलं होतं.
अ, राजकीय दबावाचा आरोप लोकांकडनं इथलं केलं जात होता, कार्यकर्त्यांकडनं. काय कारण?
सध्या तरी काय दिसत नाही राजकीय दबाव असल्यावर सांगतो.
कदाचित आपल्यावर येणाऱ्या येणाऱ्या काळातील मोठ्या संकटातून स्वतःला वाचवण्यासाठी राजेंद्र चौधरी यांनी आपली झुंज संपवली आणि शिंदे गटामध्ये सामील झाले. उल्हासनगर शहरामधील अनेक माजी नगरसेवक जे शिवसेनेमध्ये होते आणि अनेक मोठे नेते हे यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. आता राजेंद्र चौधरी यांनी देखील प्रवेश करून एक ठाणे जिल्ह्यामध्ये शिंदे गटाचा एक मोठा मोठी फौज त्यांनी तयार केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये कदाचित अनु अजूनही कोणी यामध्ये शा सामील होतील आणि शिंदे गट मजबूत करतील. परंतु सध्या उल्हासनगर शहरामध्ये बोडारे फॅमिली म्हणजे ते कुटुंब हेच तग धरून आहे ठाकरे गटामध्ये. ठाणे जिल्ह्यामध्ये आपली ताकद मजबूत करण्यासाठी शिंदे गटातर्फे वेगवेगळे ताळतंत्र नेमले जातात, दबाव तंत्राचा वापर केला जातो आणि अनेक नेत्यांना, अनेक माजी नगरसेवकांना आपल्या पक्षामध्ये सामील केले जात आहे. परंतु आता येणारा काळच ठरवले की सदर जे नेते आणि जे माजी नगरसेवक आहेत ते येणाऱ्या काळामध्ये पक्षासाठी किंवा सामान्य जनतेसाठी काय काम करणार आहेत.